नमस्कार, आज आपण बघणार आहोत S P D P कशी करायची. तर त्यासाठी आपण आता तिखट पाणी बनवून घेऊया. मी घेतली आता कोथिंबीर, पुदिना, तीन हिरव्या मिरच्या. हे आपण वाटून घेऊया. हे एका बाउलमध्ये काढून घेते. त्याच्यात आणि थोडं पाणी अजून टाकते. त्याच्यानंतर त्यात चाट मसाला, सेंधव मीठ आपल्या चवीनुसार टाकायचे. हे चांगले मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर मी या ठिकाणी शेव घालते, तुम्ही खारी बुंदी घालू शकता. आपले तिखट पाणी या ठिकाणी तयार आहे. चिंचाच्या चटणीची व्हिडिओची लिंक मी आधीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. चला तर आता आपण बनवूया S P D P. आता आपलं सर्व तयार आहे. मी अर्धा वाटी दही घेतले, त्यात दोन ते तीन चमचे साखर घालणार. ते छान ते छान मिक्स करून घेते.
हवं तर तुम्ही पाणी किंवा दूधही टाकू शकता.
थोडी पातळ अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. दही छान क्रीमी होण्यासाठी मी एक दोन चमचे दूध घातले, तुम्ही बघू शकता. S P D P बनवायची तर छान आपल्याला क्रीमी दही घ्यायची आहे. आता सर्व कशी करायची ते पाहूया आपण. सर्वात आधी मी इथे घेतले पाणीपुरीच्या पुऱ्या. मी या ठिकाणी आता बटाटा घालते. याची चव नाही लागत म्हणून मी याच्यात सेंधव मीठ आणि जिरं पूड टाकले. आता मी घालते गोड पाणी. हे तुम्ही थोडं सैल केलं तरी चालेल.
मला हे थोडे घट्टच आवडते म्हणून मी थोडे घट्टच ठेवले.
त्यानंतर आपण घालणार आहोत तिखट पाणी. हे तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आता यावर आपण फेटलेलं दही घालणार आहोत. S P D P म्हटलं तर दही खूप लागतंच. फेटलेल्या दह्यावर कांदा घालूया आता आपण. त्यानंतर आपण सेंधव मीठ, चाट मसाला, बारीक शेव घालणार आहोत. खूप अशी घालायची, आपली से S P D P छान अशी लागते. त्यानंतर हवं असेल तर थोडी चिंचेची चटणी घालायची.
त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. चला तर आपली S P D P बनवून तयार आहे. तुम्ही S P D P घरी बनवून बघा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.